त्या हरामखोराला फाशी व्हायलाच पाहिजे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 4 वर्षाच्या मुलीवर अमानुष बलात्कार करून डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमास फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून त्वरित फाशीची शिक्षा देऊन समाजात एक उदाहरण प्रस्थापित करण्यात यावी. याबाबतचे निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना अहिर सुवर्णकार समाज नवापूर यांनी दिले आहे. दुपारी 2 वाजता अहिर सुवर्णकार समाजाचा महिला व पुरुष सराफ बाजार येथे एकत्र येऊन मुक्क मोर्चा काढत मोर्चा लाईट बाजार मार्गाने फिरून तहसील कार्यालयात येऊन तहसीलदार यांना निवेदन दिले. त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की या अमानुष घटनेमुळे अख्खा महाराष्ट्र संतापाने भेटला आहे. या घटनेचा निषेध आता फक्त लेखी नव्हे पुरेसा नसून समाजातील अशा असुरी व्यक्तींना वेळीच जेरबंद करून लवकरात लवकर फाशीची शिक्षा होण्यासाठी शासनातर्फे फास्ट ट्रॅक कोर्टात केस दाखल करून प्रकरणातील बळी कुटुंबास न्याय प्रदान करावा. महाराष्ट्रात महिलांसह लहान बालिकांवर होणारे अत्याचाराचे असे अमानुष प्रकार घडण्याचे सध्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नाही, म्हणून साध्या साध्या गोष्टींवरून एखाद्याचे जीव संपवण्यापर्यंत मजल गाठली जाते. ही बाब अतिशय विघातक आहे. लहान लहान मुलींवर व्यभिचार करणे म्हणजे समाजात असुरीपणा वाढत आहे. असा असुरीपणाचा वेळीच बिमोड करण्यासाठी या प्रकरणात तातडीने लक्ष घालून त्या चिमुकलीस व कुटुंबाला आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा व असे कृत्य करणाऱ्या आरोपींना कायद्याचा मनात कायमस्वरूपी धाक निर्माण व्हावा, यासाठी कडक कायदेशीर व न्यायोचित प्रयत्न करून महाराष्ट्रातील माता, भगिनी व लहान मुलींना भयामुक्त वातावरणात जगण्याचा अधिकार मिळवून देण्यात यावा, ही विनंती, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. निवेदक अहिर सुवर्णकार समाज नवापूर यांच्या सह्या आहेत.
मी नवापूर सुवर्णकार समाजातर्फे जी डोंगराळे येथे जी घटना घडली आहे, कुमारी यज्ञा, जी 3.5 वर्षाची मुलगी, तिच्यावर एका विकृत नराधमाने बलात्कार करून तिची जी निर्घृण हत्या केलेली आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज तहसीलदार कचेरीमध्ये तहसीलदारांसमोर आमचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्यासाठी सर्व समाजाचे बंधू भगिनी या इथे जमलेलो आहोत. तर त्या नराधमास लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि कुमारी यज्ञाला न्याय मिळायलाच पाहिजे, एवढी आमची विनंती आहे.
दुःखद घटना घडली आहे मालेगाव येथील डोंगराळ गावात.
की प्रज्ञा दुसाने ही 3.5 वर्षीय चिमुकलीवरती ज्या नराधमाने अत्याचार केला आणि निर्घृण हत्या केली, त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस चालवून त्याच्यावरती फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, असं आज आम्ही अहिर सुवर्णकार समाजातर्फे या ठिकाणी शासनाला निवेदन देत आहोत. जर शासनाने याविषयी दिरंगाई केली कार्यवाहीमध्ये, तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर अहिर सुवर्णकार समाज तसेच सकल हिंदू समाजातर्फे आंदोलन छेडणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी.
मासूम चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्या नराधमाला मालेगावच्या मोसम पुलावर जाहीर फाशी द्यावी असं मी पूर्ण समाजाकडनं निवेदन करते. आणि परत असं कोणी कृत्य करायचे धाडस करेल नाही म्हणून अशी केलंच पाहिजे असं मला वाटतं आणि शासनाने त्याची दखल घ्यावी.